मावळ तालुक्यातील इंदोरी येथे जागतिक महिला दिनानिमित्त भव्य दिव्य कार्यक्रम. हा कार्यक्रम राष्ट्रवादी अजित पवार गटाचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला मुख्य अतिथी सौ सुनेत्राताई अजितदादा पवार या उपस्थित होत्या. बघूया या कार्यक्रमातील काही छायाचित्रे. जागतिक महिला दिनानिमित्त रंगतदार मजेदार नृत्य आणि सुप्रसिद्ध गायक आनंदजी शिंदे यांच्या आवाजातील गीते. छायांकन आणि बातमी संकलन आमचे पुणे जिल्हा प्रतिनिधी विशाल राठोड, Maharashtra news twenty four live.
राहिलेल्या आहेत. पारंपरिक चौकट म्हणून आजच्या स्त्रिया प्रत्येक क्षेत्रात आपली प्रतिभा सिद्ध करत आहेत. शिक्षण, आरोग्य, राजकारण, विज्ञान, कला, क्रीडा अशा सर्व क्षेत्रांमध्ये महिलांचं भरीव योगदान आपण पाहत आहात. मात्र अजूनही समाजामध्ये अनेक आव्हानं आहेत, ते त्यांना झेलावी लागत आहेत. समानता ही केवळ शब्दात न राहता ही प्रत्येक स्त्रीच्या जीवनात वास्तवात उतरली पाहिजे असं माझं मत आहे. सौभाग्यवती मावळ दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम केवळ एक सन्मान सोहळा नाही, तर तो महिलांना सक्षम करण्यासाठी, त्यांच्या कौशल्याला वाव देण्यासाठी आणि समाजात त्यांना हक्काची जागा देण्यासाठी एक संधी आहे. महिलांच्या नेतृत्व क्षमतेला संधीची देण्याचा आणि आर्थिकदृष्ट्या आणि
सहकारी आज प्रशांतदादा एक सामाजिक बांधिलकी जपून काम करत असताना मला देखील त्याचा अभिमान आहे की आपण समाजामध्ये काम करताना प्रत्येकाला बरोबर घेतलं पाहिजे, जातीपातीच्या पलीकडे जाऊन सर्वांच्या सुखादुःखात उभं राहायला पाहिजे, हीच भावना ठेवून आज प्रशांतदादा आमचा काम करतोय. आणि मला ज्या मावळच्या मायबाप जनतेने साथ दिली, विशेष करून माझ्या आया बहिणींनी जे मला प्रेम दिलं, जो विश्वास दिला, आज माझ्या आया बहिणींच्या ताकदीवरती, विश्वासावरती मी पुन्हा आमदार झालो, हे मला कधी नाकारता येणार नाही किंवा विसरणार देखील नाही. आपण माय भगिनीचं प्रेम आणि विश्वास मिळवला तर आयुष्यात आपल्याला कुठलीही कमतरता देखील पडणार नाही. आणि तेच उदाहरण आज प्रशांतदादा तुम्हाला देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं पाहायला मिळतंय. मोठ्या संख्येने आया बहिणी तुम्हाला आशीर्वाद देत आहेत, तुम्हाला पाठबळ देत आहेत. उद्याच्या काळामध्ये राजकीय जीवनात किंवा सामाजिक जीवनामध्ये काम करताना प्रशांतदादा तुम्हाला आमच्या सोबतच जेवढ्या माझ्या आया बहिणी तुम्हाला पाठबळ देतील, जेवढा आशीर्वाद देतील, त्यामध्ये कुठला पुढारी आला काय आणि नाही आला काय तरी कुणाची गरज पडणार नाही. हे उदाहरण माझ्या आया बहिणींना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे उद्याच्या काळामध्ये माझ्या प्रशांत दादाला देखील असाच आशीर्वाद तुम्हा सर्वांचा मिळो एवढीच प्रार्थना करतो. पुन्हा एकदा सर्व माझ्या मावळ तालुक्यातील माय भगिनींना जागतिक महिला दिनाच्या.
प्रथमतः मी वंदन करतो. आज खऱ्या अर्थानं आठ मार्च जागतिक महिला दिन आणि या महिला दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या राज्यसभेच्या खासदार, राज्यसभा तालिका अध्यक्ष आणि आमच्या आदरणीय नेत्या सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार, आज प्रथमतः इंदोरी नगरीमध्ये आपण आलात. आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, प्रशांतदादा युवा मंचच्या वतीनं आपला प्रथमतः स्वागत करतो. आज खऱ्या अर्थानं या व्यासपीठाचे कार्यक्रमाची उंची आपण आल्यामुळे वाढलेली आहे वहिनी साहेब. आज व्यासपीठावर मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या सुविद्य पत्नी सारिकाताई शेळके, तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष गणेशजी खांडगे, आमचे ज्येष्ठ नेते विठ्ठलअण्णा शिंदे, त्याचबरोबर दीपकजी हुलावळे, साहेबरावजी कारके, सुनील भाऊ ढोरे, संजय बाविस्कर, दिलीपजी ढोरे, महिला अध्यक्षा दीपालीताई गराडे, जुई किल्लेदार, जान्हवी ताई, त्याचबरोबर.